नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मला सारख्या कमेंट येत असतात, मथुरच्या अपडेट दे, मथुरच्या अपडेट दे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी 100% खरी आणि खात्रीशीर अपडेट घेऊन आलो आहे. मित्रांनो, पुरंदर केसरी मैदानात मथुरची जरी सेमीला हार झाली होती 3 फेऱ्यामध्ये, परंतु मित्रांनो दोन्ही फेरे जबरदस्त असा पळला होता mathur आणि मथुरसोबत तो मोरदरीचा हरण्या सेमीला जी लढत झाली होती, लढत बघण्यासारखी होती. जरी मथुरची सेमीला हार झाली होती तरीसुद्धा mathur आणि हरण्याने चांगला असा पळ दाखवला होता. त्या सेमीमध्ये बाजी मारली होती कॉकटेल आणि पाखऱ्याने, तीसुद्धा मित्रांनो जोडी जबरदस्त पळाली होती. मित्रांनो, लवकरच मथुरचा मोठा असा कमबॅक आपल्याला बघायला भेटेल. तर मित्रांनो, आत्ता mathur नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, कालच मथुरचे मालक rahulbhaipatil यांना मी कॉल केला होता. तर मित्रांनो, दादाने अपडेट दिले की येत्या 17 तारखेला वडकी मैदानात, जे जुनं आणि पारंपरिक मैदान आहे वडकीचा, त्या मैदानात बिनजोडचा बादशाह mathur 100% मित्रांनो पळणार आहे. मी स्वतः दादांना कॉल करून अपडेट घेतले. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि पायऱ्याबद्दल जर काय अपडेट आली तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुसेगावलासुद्धा mathur दिसेल. त्यानंतर मित्रांनो 17 तारखेला वडकी मैदानात देखील मित्रांनो 100% mathur दिसणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.